हो, पंचाचा निर्णय अखेरचा राहणार आणि कणका पंचायतीचा. कृष्ण आहे, सागर आहे, राजाभाऊ आहे तिकडं. होतंय का नाही, होतंय का नाही, पण करून दाखवलं अशक्य. दुहेरी पण बले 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 बले. शाबास. असं कुस्तीचं मैदान आहे, अशी रंगत आलेल्या. हलगी हलगीने देखील ऊर्जा येते, थंडी जाते. आणि
भारत चॅम्पियन जयदीप गायकवाडचा आवडता
विजय होळकर सोमंतळे आणि तेजस तांबे ढवळा. जयदीप गायकवाडचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. आणि इकडं एक जबरदस्त कुस्ती चालू आता. लाईटच्या पुढची बाजूला सरा, लाईटच्या पुढची बाजूला सरा आणि खाली बसून घ्या. दोन हजार रुपये इनामाची कुस्ती, पंधराशे रुपये इनामाच्या कुस्ती. अनेक कुस्त्या लावल्या, छोट मैदान केलं, पण काटा कुस्ती आणि काटा मैदान आणि कुस्ती ठरली. ऋतिक सूळ खडकीचा गोटी बांधायची आणि अनुभव सिद्ध हिंमतने सुनील मधल्याचा चिरंजीव कपडे काढून या एक चांगली कुस्ती ठरली. ओ कशाला गरजेचा पट्टे, शबाश, टाळ्या करा की. असंच उलट किरण मारायचं. आमदार नारायण पाटील जेऊरचा गंगावेश तालमीचा पैलवान, जाग्या उलट किरण मारणारा नारायण पाटील आमदार झाला. लाल मातीनं आयुष्याची भाकरी दिली. अभिमन्यू मध्य डिस्क.
अमर सोप खडकीचा. खाली बसा की आता, खाली बसा. सुंदर सी झाले महाराष्ट्र चॅम्पियन. त्या साईडची खाली बसाव. नाव सांगा. तेजस गोपने आखाड्यावर फिरतोय, त्याला जोड पाहिजे. संकेत लोखंडे ढवळ हात वरती कर की संकेत, उंचीला जरा कमी असणारा आणि अभिषेक सोडमिशे उंचीला जवळ असताना हॅट्रिक करण्यासाठी आलेला आहे. तिसरी कुस्ती साठी अकरा लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. कुस्ती खडकीचं मैदान चालू आहे. एक जबरदस्त कुस्त्या चालू आहे. तीन हजार रुपये इनामाचे पैलवान या, चार हजार रुपये इनामाचे पैलवान या. ते पैलवान चला आता. सोड म्हणलं की सोडायचं, पंचानं समजली की गहा पडायचं नाही. कुस्ती करा. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. पण यातूनच खऱ्या अर्थानं अनेक महाराष्ट्र केसरी. खाली बसा. उभा राहिल्यानं जास्त थंडी वाजते, बसल्यावर थंडी वाजत नाही. बसा खाली. मध्ये या राहुल. उशिरा का होईना पण उपस्थिती दिलेली आहे. हो, खाली बसा. हे सुंदर सोहळा एकेरी पट्ट्याचा सूर मारलाय. अहो, गल्ले गल्ले गदारोळ लावले होते, पण तेवढा सावध आहे. गदारोळ किरण भगतचा डाव आहे. अनेक पैलवानाचा अनेक डाव, अनेक पैलवानाची अनेक मास्तरकी आहे. खट्ट आणि खश्चल कुस्त्याचं मैदान, तीन कुस्त्या चालू आहे. तानाजी बिचुकले आखाड्यावर फिरतोय, जोड पाहिजे. इनाम रुपये दहा हजार, दहा हजार रुपये इनाम आहे धनाजी बिचुकले. पैलवान पंचाचा निर्णय.
मानायचा. हो, पंच तिथं आहे, पंचाचा निर्णय मानायचा. पैलवान विनयशीलतेनं राहायचं. हो, विरोधी पैलवानला विजय दिला जाईल. संपला विषय. कुस्तीतलं गाव आहे, इथं माझा तुझा जवळचा पाहुणा रावळा चालत नाही. न्याय देवता इथं कणका निर्णय. लाल मातीमध्ये आयुष्य घालवलं या मग सुळ बंधूने. तिसरी फळी आता उभा केली आणि तिसऱ्या फळीत ही पोरं पंधरा ते वीस लढतायत या सुळवस्तीची. एक तालीम स्वतःची चालते इथं. पंधरा ते वीस मुलं आता नवीन जोडलेले आहेत. तवर बारका पैलवान मागाशी एक दत्ताचा लढतच होता. चार कुस्त्या केल्या, आणखी एक कुस्ती लावा म्हणला. इकडे चंद्रकांत दादा चिरोजी लढतोय आणि इकडे मोळीची पकड, तिथंच कलाजम. हो, ज्यांच्या कुस्त्या ठरले ते याओ, ज्यांच्या कुस्त्या ठरले ते आता आभाळ भरपूर गरजायला लागलेला आहे. मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे. सगळ्याला वेळेवर जाता यावं. लगेच कपडे काढून ये भाऊ, लगेच फास्ट गो. पाऊस मोठा येण्याची शक्यता आहे. पैलवान ज्यांच्या कुस्त्या ठरले त्यांनी ताबडतोब कपडे काढून या. ऋतिक काय येत नाही रे बाबा मधने, चल लवकर. प्रेक्षक तुमच्या कुस्तीसाठी आतुर झालेला आहे. आणि इकडं कुठना पंचाचा निर्णय.
अरे हाय बघ, युवा सम्राट केसरी संतोष पट्टा खडके.
खडकी विजय झाला. संतोष सोचा पट्टा विजय झाला खडकीचा. हो, मैदान खुलं पडलंय, ज्यांच्या कुस्त्या ठरल्या. बस वा, बल्ले बल्ले, वा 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 वा. हो, शाबास आहे. सुंदर असा कात्रा मारला. आणि मामा म्हाताऱ्या माणसाला बी हलगी वाजली की कापड काढून येऊ असं होतंय. खडकीचं पाणीच तेवढं कसदार आहे. काय झालं दुकानाना? ठरली का कुस्ती? हा हे या लवकर कपडे काढून. किती कुस्त्या ठरले? तीन कुस्त्या ठरले. तिन्ही कुस्त्याचे पैलवान चला.
साईडला सरकता का जरा दोन वस्ताद?
अहो, ज्यांच्या कुस्त्या ठरले ती येणार आहे का बाबा?
कुणा सांग तर जोडली तर बघा. अ वस्ताद, त्यांना सांग दहा हजार पुकराई.
दहा हजार रुपये इनामावर फिरतोय सागर सो आणि पलीकड बिचुकले फिरतोय. दहा हजार रुपये इनाम आहे, दहा हजार. आणि लगेचच कपडे काढून या. शेवटची कुस्ती. एक नंबरचे पैलवान दोन्ही तयार करूया ताबडतोब. चला लोक. कोणाची कुस्ती ठेवली नाही तर सगळ्याच्या कुस्त्या लावल्या. तुझी लागली का रे बाबा? संतोष भाऊ, तुम्ही म्हणला तेवढाच गडी एक राहिलाय, पण तुमचं ध्यान आहे बारका, त्याला जोड कुठं आहे? तांबेवर कोण कुस्ती करणार असेल तर आत या.
खेळतो का? खेळ खेळ खेळ, चल या या कपडे काढ. किती तुला पैसे आता कोण आहे हाताला का उलट?
ए चला लवकर. ठरली का पवन? ए तांबे तांबे लगेच यायचं, राणे पळत ये. चल चला लवकर, वेळ आता कमी आहे, मैदान खुलं पडलंय. ज्यांच्या कुस्त्या आहे चल लवकर बा. मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे, मोठा पाऊस येईल. चला लवकर. ट्रॅक्टरवाले फास्ट गो. ज्यांच्या कुस्त्या लागल्या त्यांनी येणार आहे का नाही? मैदान पाऊस ताट येण्याची शक्यता आहे. परदेशी या, ट्रॅक्टरवाले गती घ्या. नवनाथ कुंभार वस्तादचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. राहुल सरकाई सन्मान संपन्न होतोय आणि सुनील मध्ये वस्ताद संदीप शेटगे. चला लवकर पटपट येणार बापू. टिटवे आत या. विक्रम कोकरे पहिलवान आपण या आखाड्यावरती या. हनुमंत खता आत या. चला नवनाथ कुंभार वस्ताद आखाड्यावरती या वस्ताद. सोमनाथ वरकडे आणि दिबंग दिगंबर सराफ सरपंच साहेब. हनुमंत खताळ वस्ताद आपण यात या. विक्रम कोकरे पैलवान आत या. दातन वस्ता आत या. प्रमोद शिंदे आखाड्यावरती या. आहेत तेव्हा ते आहेत की टिटवे सर. हो. हो पैलवान ज्यांच्या कुस्त्या ठरल्या ती येणार का? वस्ताद आखाड वसंतच्या आखाड्यावरती आलेले.
धन्यवाद हडगी माता. सन्मानियांचा सत्कार संपन्न होतोय. प्रत्येक वस्तादांचा सन्मान केला जातोय. दत्ता वस्ताद, नवनाथ कुंभार वस्ताद, चला पट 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 सगळ्या वस्तादांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या कुस्तीसाठी झटणारी सर्व मंडळी, सर्व वस्ताद मंडळींचा या शेंडे वस्ताद, या शेंडे वस्ताद.
गेला. ए ये चल ए पुकरा असता तेवढे.
कुस्ती लागते. जरा एक मिनिट दत्ताभाऊ, दत्ताभाऊ एक मिनिट. पुढे घ्या की राजा, पुढे आणा त्यांना. नाव सांगा परदेशी. नाना माने सोमंतळीचा आणि आदित्य शिंदे ढवळा. हे चला लवकर. राहुल सरग वस्ताद का हो? वस्ताद या भागामध्ये आज फलटण तालुक्यामध्ये शुक्रवार पेठेची तालीम आणि महाराष्ट्र चॅम्पियन किताबाचे मानकरी राहुल नाना सरग यांचा सन्मान होतोय आणि लाईव्ह चालू आहे. धन्यवाद. राहुल नानाचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद आहे. बाळू बिचुकले, बाळू बिचुकले या.
आमच्या गावचा पहिलवान आहे नाही.
कुस्ती आणखी एक लागते. भिवांना भिवांना कुस्ती लावून घ्या, लावा कुस्ती. योगेश कोळेकर सन्मानासाठी या.
अरे ती पोरं इथं.
हनुमंत खताळ पंचावन्न आखाडे होतोय. Sathi news live करताय आणि आता कुस्तीची प्रसिद्धी उचलली. अमर कोकरे सन्मानासाठी या. ए ऋतिक आणि चल लवकर. शिक्षक प्राध्यापक.
काय झालं? हरायच्या आधीच कसा मुलगा? हे चला लवकर, व्यवस्था ती सगळी पैलवान आता कपडे काढलेली घ्या. सात वाजता आता या कुस्तीला पंच आहे. नाव सांग रे बा. तेजस रोपटे ढवळ. चला लवकर चला. हा बोला लवकर, कुस्ती जोडून घ्या. खट्ट आणि खच्चर कुस्तीचं मैदान चालू आहे. हा नाव सांगा की पैलवान. तेजस गोपने खडकी विरुद्ध सौरभ जाधव वक्रीचा शिवधरीचा पैलवान. लावा कुस्ती. दादा, हो. कशाला करतेचा पट्टा खडकीचा आहे हो. शबास. सोमंतळी सुंदर कुस्ती करून विजय मिळवला. विक्रम पैलवान, तुमच्या समोरच्या कुस्तीला समज द्या. हा
एक दोन मिनिटं लावा.
हो चला लवकर. मधने चल. ऋतिक सोड आलाय का? चल लवकर, चला की पडदेशी. अरे बाबा, तुमच्यामुळे इथं पब्लिक थांबलंय. ए वाघराई तिकडे सोडा. मध्ये या की एवढा मोठा आकार आहे. तांबे आणि राणे मध्ये कुस्ती करा. ढवळचा तांबे दोन्ही पायाला आणि कॅप लावलेला. तांबे वस्तादचा चिरंजीव आहे. एकेरी भटाचा सूर म्हणला. हनुमंत खाता न्यायदानाचं काम करताय.
तुमचं वस्ताच कुठे आहे ती?
मी पण बाजूला ठेवून, मी पण ज्याचे पक्वपरी गळले रे, जीवन त्याला कळले रे. त्याला जीवनाचा अंत करतो आणि जीवन त्याला कळत. काय मागायचं?
गणेश करचे सोमंतळे खाशाबा करचे चिरंजीव लवकरच सोमंतळेचे कोच आहे. आत घ्या, बाहेर जा. जेव्हा ही हरमत आलाय. हा, आणि दुसरी एक लागली की बर मान दिला या पावसानं देखील. तुमच्या मनातली तळमळ होती, जरा तळमळीसाठी मैदान भरवलं. छोट मैदान करू म्हणता म्हणता पाच पाच हजार रुपये इनामाच्या कुस्त्या लावल्या.
आत घे, अरे बाहेर पड नको, आत घे ना.
लायकीने बी तुमच्यासाठी घराणं ऐकलं. पुन्हा छडी टांगेची पोषण घेतोय तिथं
ये बाहेर, ये बाहेर.
पंचानं समज दिल्याशिवाय गावात पडू नका. ए राव, कुस्ती चल रे बा.
ए यार मधी घे ए बाळा, ए सोड की मधी घे की.
ते आता बाहेरच पळतोय तर काय करायचं?
मधी घे, मधी ने त्याला सेंटरला, सेंटरला ने मधी.
तीन महिन्याची उन्हाळ्याची तीव्रता आणि दहा मिनिटाचा मेघ राजा, आणि पाऊस पडला तर एक दिवसात तीन महिन्याची तीव्रता थांबवणारा मेघराजा म्हटला जाता. आकडी जग जेत्या गामाची खासियत आहे आकडी. पोलंडच्या जिस्कोला आकडी डावावरती मारला ऋतिकचा. नवनाथ कुंभार असतात पंच म्हणून आखाड्यावरती या. ऋतिक सोळ आणि मदने, चला लवकर. हा, या गोष्टी चल रे ऋतिक. तुफानी ताकदीचा याच गावचा ऋतिक सोळ, हिंदूराव सोळचा चिरंजीव आहे आणि हा सुनील मधनेचा चिरंजीव. नाव सांगे सुजीत मधने वेंडी. दोन वस्तादाचे दोन पट्टे आणि दोन चिरंजीव. हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दाम. आणि नवनाथ कुंभार वस्ताद पंच म्हणून जी पंच निर्णय देतील ती मान्य करायचा. कुस्ती कशी दिली जाईल ती दोन्ही पैलवांना समज दिली का वस्ताद? हो. तिकडं पुन्हा राणे आक्रमक झाला, तांबे.
सुंदर अशा कुस्तीचं मैदान चालू आणि वादळापुरीची शांतता. या तरुणाने कुस्ती करून गेलेला पैलवान, कुस्ती खेळून गेलेला पैलवान पुन्हा मातीकडे बघत नाही. पण इथं तसं नाही. संतोष भाऊ, तुम्ही धन्यवादास पात्र आहे, कारण कुस्ती खेळला आहे. तर रोज मैदान आहे. तांबे पैलवान ऐकायचं, पंच निर्णय घेतील ती मान्य करा. रोज कुस्तीचं मैदान असतंय. कुस्ती भरपूर झाली, एकमेकांना एकमेकावरती अनेक डाव मारले. तर जो लाल मातीची सेवा करतो त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो आणि जो लाल मातीला विसरतो त्याचा भविष्यकाळ अंधमाईक असतो, ही लक्षात असू द्या. लाल मातीची सेवा केली या सूळ बंधूने, म्हणून त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे.
हा, अजून दोन राहिले.
आणि
हॅलो.
समोरासमोर
हा,
इकडं सागर आलेला,
नाही ना, चालू आहे.
धनाजी आलेला.
हा, चालू आहे तो. नाही नाही,
भारत देशाची कुस्ती जेवढे इथं उभा आहे तेवढ्याने हात वरती करा, जरा हात वरती करा. जेवढे इथं आहेत त्याने हात वरती करा. खाता असता बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की. और एवढा आवाज ब्याण्णव देशात गेला संतोष भाऊ. लाईव्ह चालू आहे हो. म्हणून का पाऊस चालाय, तुम्ही कुठं पुकारताय? पैलवानाचं माहेर आहे. तो
तुम्हाला व्हॉट्सअपला कुस्ती पाठवली, मी टाकली नाही.
हा, चल सागर, चल.
टाकली की लागा सगळ्या कसं टाकल्या तुझ्या?
ए सागर चल, एक नंबरचे पैलवान चला.
माझ्याकडे ते सूरज गोपने टाकलीच नाही कुस्ती.
टाकली, पुन्हा टाक मला दुसऱ्या दुसरा टाक नवीन असून दे की, सगळ्या
हा,
सागर सो आणि हा उंची आवाज असणारा
टाक मला. तुझं तू टाकल्यात कुस्त्या, मी तुला पुन्हा फोन करून सांगितलं नाही लावा टाकलं म्हणून.
कुठं माझ्या.
सुद्धा.
हलगीच्या निनादमध्ये मैदान चालू आहे आणि पावसाचा भार वाढलेला आहे, भरपूर पाऊस चालू आहे. सगळी गाराटले ती पण आवाज गाराटला नाही, खणखणीत आवाज आहे.
शाबास आहे.
हो, अवघा रंगे खजाना रंगे रंगला श्रीरंग. आणि हा बेचुकडाला खडकी आणि धनाजी बिचुकले मलवडी या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. इनाम रुपये दहा हजार. साक्षीला
हो का की लावलाय कराय.
तात्या या पुढे झाले. आणि या कुस्ती मैदान दरम्यान आपल्या प्रत्येक कुस्ती मैदानाला आवर्जून उपस्थित राहणारे हा शकील शेख यांच्या हस्ते होत आहे. करा शेंडगे असतात. मी कुस्ती नियोजक हनुमंतराव शेंडगे सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि यात्रा कमिटीच्या विनंतीवरनं कुस्ती मैदान संपलं असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला लगा उघडून तरी त्यांच्या आमचं.